सध्याची महत्त्वाची बातमी, पुणे येथील स्वारगेट बस स्थानकावर एका युवतीवर एका नराधमाने बलात्कार केला. ही दुर्दैवी घटना महाराष्ट्राला लाजिरवाणी असून काळीमा फासणारी घटना आहे. शाहू फुले आंबेडकर यांच्या विचाराच्या महाराष्ट्रात महिला सुरक्षित नाही. एस टी महामंडळाचा परा प्रवास सुरक्षित असून शेतकरी बांधव, गोरगरीब वर्ग लालपरीतून प्रवास करत असतो. मात्र स्वच्छतेचा प्रश्न गंभीर बनलेला आहे. सीसीटीव्ही कॅमेरे बंद अवस्थेत असून बसण्यासाठी बाकडे देखील नाहीत. कर्मचारी देखील सुरक्षित नाहीत. राज्यातील कायदा सुव्यवस्था बिघडलेली असून याकडे सरकारला लक्ष द्यायला वेळ नाही. माजी आरोग्यमंत्र्यांचा मुलगा हरवला होता, त्यात त्याला एका तासात शोधून देण्याची तत्परता सरकारने दाखवली. मात्र सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवण्याकडे अक्षरशः दुर्लक्ष आहे. मी राज्य परिवहन मंडळाकडे मागणी करणार आहे की प्रत्येक एस टीमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे बसवावे व त्यांचे कंट्रोल डेपोमध्ये ठेवा. एस टी प्रवास करणे देखील सुरक्षित राहिले नाही. माता भगिनी व कॉलेजच्या मुलींची छेडछाड होण्याचे प्रकार देखील वाढले असल्याचा गंभीर आरोप खासदार निलेश लंके यांनी केलाय. पुढे काय म्हणतात खासदार निलेश लंके, पाहूया.
एक अ, दोन दिवसापूर्वी अ, पुण्यामध्ये जी भयानक घटना घडली, कारण आमच्या अ, महिला असुरक्षित आहे. जर आपण अ, जो एस टी मंडळाचा महामंडळाचा जो प्रवास सगळ्यात सुरक्षित प्रवास म्हणून आपण समजतो, त्या एस टीमध्ये ही घटना घडली. राज्यातली पहिलीच घटना असेल, इतकी दुर्दैवी घटना घडली. त्यामुळं मी लोकप्रतिनिधी या नात्याने माझ्या जिल्ह्यातील काही अ, डेपोमध्ये जाऊन अ, महिलांच्या बाबत सुरक्षिततेच्या बाबत काय दखल अ, घेतली गेली पाहिजे आणि काय घेतात याची पाहणी करण्यासाठी आलो. म्हणजे आमच्या एस टीमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना सुद्धा सुखसुविधा नाही. आम- सरकार उदासीन. मी आता ज्या एस टीमध्ये चढलो होतो त्या एस टीतल्या काही पॅसेंजरनी सांगितलं मला की अ, येताना बऱ्याच ठिकाणी लाईट बंद चालू होत होती. मी ड्रायव्हरला विचारलं लाईटचं काय, ते म्हणले नाही आता चालू केली. म्हणजे इतकी भयानक परिस्थिती होती, गिअर टाकायचं दांडकं सुद्धा व्यवस्थित नव्हतं बा. संबंधित मंत्र्याला मी आजच संध्याकाळी या सगळ्या अ, परिस्थितीची अ, माहिती अ, मेलद्वारे कळवणार आहे. कायदा व्यवस्था तर बिघडलेलीच अ, बिघडलेलीच आहे ना. कोणाचं लक्ष नाही, कोणा कोणाला लक्ष द्यायला वेळ नाही. महिला सुरक्षित नाही यासाठी माझं तर एक म्हणणं आहे, एक सूचना आहे, आता एस टी मध्ये सीसीटीव्ही कॅमेरे बसवले पाहिजे.